नमस्कार मित्रांनो, मी माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपले सर्वांचे स्वागत करतो. आज मी पुन्हा एकदा राजकीय विश्लेषणावरती एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, मी कोणी राजकीय विश्लेषक नाही किंवा कोणत्याही पक्षाचा मी कार्यकर्ताही नाही, परंतु संविधानाने आपल्याला राजकारणावर प्रश्न विचारण्याचा किंवा चर्चा करण्याचा जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर करून मी आज आपल्याबरोबर ह्या राजकीय विषयावरती चर्चा करणार आहे, म्हणजेच आपल्याबरोबर संवाद साधणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, एक वर्षापूर्वी shivsena या पक्षातून बरेचसे आमदार व खासदार निघून गेले ते गेले, परंतु त्यांनी shivsena हा पक्ष आमचाच आहे असा दावा करून त्यांनी निवडणूक आयोगाकडे पक्ष व चिन्ह हे आम्हालाच मिळावं यासाठी त्यांनी दावा केला. आणि हा दावा केल्यानंतर काही महिन्याने निवडणूक आयोगाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला, म्हणजे shivsena पक्ष व चिन्ह हे जे निघून गेलेले होते त्या गटाला देऊन टाकलं. तसेच आमदार पात्र अपात्रतेविषयीचा जो निकाल सुप्रीम कोर्टात होता, तर सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना याविषयी निर्णय घेण्यासाठी त्यांच्याकडं हा निर्णय सोपवला होता. आणि आपल्याला माहितीच आहे, हा निर्णय देण्यासाठी त्यांनी बरेच महिन्यांचा कालावधी घेतला व शेवटी त्यांनी निर्णय दिला की जे निघून गेलेले आमदार खासदार हे अपात्र नाहीत असा त्यांनी निर्णय दिला. तर हा निवडणूक आयोगाचा जो निर्णय व विधानसभा अध्यक्षांचा निर्णय हा राजकीय विश्लेषकांनाही पटलेला नाही किंवा कायदे तज्ज्ञांनाही पटलेला नाही. एवढंच काय, मलाही किंवा सर्वसामान्य नागरिकांनाही हा निर्णय पटलेला नाही. तरी असो, तर shivsena पक्ष व चिन्ह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून गेल्यानंतर त्यांच्याकडे शिल्लक काय राहिलं, तर त्यांच्याकडे शिल्लक राहिलं फक्त त्यांचा जो मूळ शिवसैनिक होता तो मूळ शिवसैनिक त्यांच्या बरोबर राहिला, तो जागावरून बिलकुल हलला नाही. ही महत्त्वाची ताकद ही त्यांच्या बाजूने राहिली. शिवाय त्यांचे काही निष्ठावंत आमदार खासदार किंवा कार्यकर्ते होते ही त्यांच्याबरोबर राहिले. एवढं सगळं झाल्यानंतरही त्यांचे जे राहिलेले आमदार खासदार होते यांच्या मागे स्वायत्त यंत्रणेचा चौकशीसाठी सशेमिरा सुरू झाला, तो अजूनही सुरू आहे. तर हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी हा विश्वासघात होता, हा मोठा मानसिक धक्का होता. त्या मानसिक त्रासातून त्यांना बाहेर येण्यासाठी थोडा कालावधी लागला. परंतु मला इथे एक गोष्ट नमूद करण्यासारखी वाटते की उद्धव ठाकरे साहेब हे संयमी, निर्भीड व शांत नेतृत्व करणारे नेते आहेत आणि राजकारणात संयम आणि डोकं शांत ठेवणं खूप गरजेचं असतं आणि हे त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी शांतपणे विचार करून ह्या आलेल्या मोठ्या संकटाला तोंड द्यायचं त्यांनी ठरवलं. राजकारणामध्ये शांत संयमी असणारे लोकच राजकारण व्यवस्थितपणे करू शकतात. तरी आक्रस्ताळेपणा करून किंवा विरोधकांबरोबर बदल्याचं राजकारण करून काही फायदा होत नसतो. हा एक राजकारणामध्ये महत्त्वाची गोष्ट असते. म्हणून त्यांच्या शांत व संयमी स्वभावामुळे त्यांनी या संकटाला तोंड देऊन त्यांनी परत आपली पक्ष संघटना, कार्यकर्त्यांची संघटना परत जोमाने बांधायला सुरुवात केली. पक्ष बांधणी व कार्यकर्ते बांधणी करत असताना त्या कालावधीत त्यांनी अनेक चांगले निर्णय घेतले. त्यापैकी त्यांनी दोन चांगले निर्णय घेतले आणि ते निर्णय मला काय सर्वसामान्य लोकांनाही पटलेले आहेत आणि ते खूप महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. त्यामध्ये त्यांनी एक निर्णय जो घेतला, निर्णय असा की श्रीमती Sushmatai अंधारे यांना आपल्या पक्षात प्रवेश देऊन त्यांना पहिल्या फळीतल्या नेत्यांमधलं उपनेतेपद त्यांना दिलं व त्यांच्यावर वेगवेगळ्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवल्या. हा त्यांचा एक खूप चांगला निर्णय होता, कारण Sushmatai अंधारे या आंबेडकर चळवळीतून आलेल्या कार्यकर्त्या आहेत. त्यांचा कायद्याविषयीचा जो अभ्यास आहे खूप मोठा अभ्यास आहे, त्यांना कायद्याचं खूप चांगलं ज्ञान आहे. शिवाय त्या प्राध्यापकही आहेत. शिवाय त्यांना संविधानाची सर्व कलमे व परिशिष्टे तोंडपाठ आहेत. अशा अभ्यासू आणि निर्भीड बिनधास्त स्वभावाच्या फायरब्रँड असलेल्या नेत्या त्यांनी आपल्या पक्षात घेतल्यामुळे बऱ्याच जणांनी त्यांच्यावर टीका केल्या की Sushmatai अंधारे यांनी यापूर्वी बाळासाहेब ठाकरे व शिवसेनेवर वेगवेगळ्या टीका केलेल्या होत्या आणि त्यांनी टीका केलेल्या असताना सुद्धा त्यांना आपल्या पक्षात उद्धव ठाकरेंनी घेतलं. परंतु मला वाटतं त्यांच्या या संकटाच्या काळामध्ये त्यांना अशा नेत्याची गरज होती जो नेता त्यांच्या पक्षाची बाजू निर्भीडपणे आणि बिनधास्तपणे मांडणारी अभ्यासू नेता त्यांना पाहिजे होता आणि त्यांच्या रूपाने तो त्यांना मिळाला. हा एक खूप चांगला महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला, कारण आता आगामी 2024च्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी त्यांना त्यांच्याकडे दोन फायरब्रँड नेते आता तयार झालेले आहेत. त्यापैकी माननीय संजय राऊत साहेब हे सुद्धा एक प्रचारामध्ये चांगली भूमिका घेऊ शकतात. शिवाय Sushmatai अंधारेंना व संजय राऊत साहेबांना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी योग्य पद्धतीने प्रचारात त्यांचा वापर केला तर हे दोन फायरब्रँड नेते समोरच्या विरोधी उमेदवारांच्या भ्रष्टाचाराच्या कुंडल्या जनतेसमोर मांडतील व त्यांना सळो की पळू करून सोडतील, त्यात काही शंका नाही. त्यामुळं हा जो निर्णय त्यांचा होता हा खूप महत्त्वाचा आणि चांगला निर्णय असा मलाही वाटतं, सर्वसामान्य लोकांनाही वाटतं. आणि दुसरा महत्त्वाचा निर्णय त्यांनी जो घेतला तो म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या vancit bahujan aghadi या पक्षाबरोबर त्यांनी आपल्या पक्षाची युती केली. हा एक खूप चांगला निर्णय आहे, कारण वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या अभ्यासू, निर्भीड व रोखठोक वक्तव्य करण्यामध्ये ते खूप चांगले माहीर आहेत आणि त्यांच्या ह्या रोखठोक उत्तरांनी मोठ्या मोठ्या नेत्यांची झोप उडून जात असते. त्यांच्याकडे कोणतीही सत्ता नसताना सुद्धा तर जे पक्ष आहेत आणि त्या पक्षातील नेते त्यांच्या नादी लागत नाहीत. कारण असं, जर त्यांच्या नादी लागलो तर त्यांच्याकडे जी सध्या OBC समूहाची जी मतं आहेत, ते लोक आहेत, हे दुखावले जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडी या पक्षाने 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जी कामगिरी केली, जी मतं मिळवली, त्या मतांमुळे त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. वंचित बहुजन आघाडीने बरीचशी मतं आपल्याकडं घेतली होती. त्यामुळं आज वंचित बहुजन आघाडीची आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची ही दखल प्रत्येक पक्षाला घ्यावी लागते. ते आपल्यासोबत असावे असे प्रत्येक पक्षाला वाटतं. शिवाय OBC हा समूह त्यांच्याबरोबर आहेच, पण मराठा मुस्लिम समाजही त्यांच्या पाठीशी आहे. शिवाय मराठा आरक्षणाचे नेतृत्व करणारे जरांगे पाटील यांचा देखील त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्यांनी वक्तव्य पण केलेलं आहे की मी कोणाचा सल्ला ऐकणार नाही, परंतु ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जर सल्ला दिला तर मी तो नक्की ऐकेन. म्हणजे याचा अर्थ काय की बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर जरांगे पाटील आणि त्यांच्या अनुयायांचा विश्वास आहे आणि ह्या विश्वासातून उद्याच्या निवडणुकीमध्ये नक्कीच फायदा होईल. आणि म्हणून मी असं म्हणतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरेने जो हा दुसरा निर्णय घेतला, जो वंचित बहुजन आघाडीला आपल्याबरोबर घेण्याचा, हा खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. अशा ह्या दोन महत्त्वाच्या निर्णयामुळे येणाऱ्या 2024च्या आगामी निवडणुकीमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा व वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा विजय हा निश्चित आहे असं मला आणि सर्वसामान्य नागरिकांना वाटतं. आपण काही बातम्या किंवा काही सर्वेक्षणातून पाहिलंच असेल की बाळासाहेब आंबेडकरांना अकोला, नांदेड, परभणी, अमरावती या ठिकाणी खूप मोठा त्यांच्या मागे जनसमुदाय आहे आणि ह्या जनसमुदायाचं मतांमध्ये परिवर्तन होईल एवढं नक्की मला वाटतं. आणि म्हणून याचा फायदा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला होणार आहे. मला असं वाटतं यांना मिळणारी जी सहानुभूती आणि त्यांनी घेतलेले हे दोन महत्त्वाचे निर्णय याच्यामुळं त्यांचा येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये विजय हा निश्चित आहे. येणारी आगामी निवडणूक झाल्याच्या नंतर सत्तेमध्ये सत्ता बनवण्यामध्ये बाळासाहेब ठाकरे हा पक्ष व वंचित बहुजन आघाडी हा पक्ष किंग मेकर ठरणार, कोणतीच शंका नाही असं मला वाटतं. तर मित्रांनो, मी हे केलेलं विश्लेषण जर आपल्याला पटत असेल तर नक्की आपण या व्हिडिओवर लाईक करा, कमेंट करा. तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम.